खूप आनंद झाला दोन्ही बैल आज गुलाघात राहिली दोघांना पण खूप छान असे पाहिजे होते मथुरला होता पाल्याचा बादल आणि बाजीला होता शिलगावचा राणा तर पहिला आधात तो वासू आहे तो पण खूप जोरात पडतोय आणि आपले घरचे संबंध आहेत त्यांच्यासोबत महेश आजीसोबत नमस्कार शुभम दादा नमस्कार काय बोलतोय आज आज आपला घरचा साज आला होता नक्कीच बाजी होता आणि मथुर देखील होता दोन्ही नंदींचा आपला विजय झाला काय बोलताय आज खूप आनंद झाला दोन्ही बैल आज गुलालात राहिली दोघांना पण खूप छान असे पाहिजे होते मथुरला होता पाल्याचा बादल आणि बाजीला होता शिलगावचा राणा ओके शिलगावच्या सोबत आज आपला पहिला मथूरचा फेरा निघाला एकदम भारी स्पीड लागली त्याच्यानंतर राणाचा पहिला तो आदात वासुर आहे पण खूप जोरात पडतोय आणि आपले घरचे संबंध आहेत त्यांच्यासोबत महेश आजी सोबत ओके दादा आज आजचा फेराबद्दल सांग ना आज, सा आज मथुरला पालेगावचा बादल होता पालेगावचा बादल पण एक नंबर मध्ये पलतो खूप साऱ्या भिंजोड केले या सिझनला त्याने आणि जोरात पलतोय पहिला त्याने दादाला फोन केला होता तर दादाचा मला कॉल आला बोलता असा असा पैरा करायचा मग दादाला बोललो करूया पण बैल काल पण लंगत होता तरी पण आज रिक्स घेऊन आम्ही आज बैल पलवला आणि दादाच्या इज्जती खाते बैल कधीच आमची मान खाली करत नाही बैल कालपर्यंत एवढं का दुसरं कोणी असं पलवलं नसतं पण आम्ही सकाळी दादा ओके होता त्याच्यामुळं बैल पलवला आणि खूप छान असा पलावला बैल ओके दादा नक्कीच म्हणजे जेव्हा जेव्हा दुखापतीमध्ये असते ना मालकासाठी नेहमी मथुर आपल्याला पलताना बघायला भेटतं आणि दादा जसं बोलतायत ना की नक्कीच जर एखादा नंदी समजा पलत असेल ना तर पैर्या पण देतं मग अशा वेळी पैऱ्याचं समजा नियोजन त्याच्यानंतर दादांच्या नंतर तुमच्याकडे येतं मग तुम्ही त्या नंदीमध्ये कशी काय पारख करता बघतो म्हणजे कधी कुठं पाला आहे कोणती गाडी केली असं जर बघितलं असेल आपण स्वतःहून पलतानी तर आपण शंभर टक्के त्या बैलाला पहिला देतोच गरीबाचा असू या कोणाचा असो ओके आता एकतीस तारखेला बोनवलीला म्हणजे आता बोलायचं झालं तर मोठा मोठा मैदान आहे कसं काय नियोजन असणार आपल्या मथुरचं नियोजन तिथं पण आहे आमचं थोडं गुपित आहे ते okay. ओके ते बघायला भेटेल तुम्हाला ओके okay, शंभर टक्के आणि आपला सर्जाचं म्हणजे तुमच्याच नियोजनाखाली हो असणार सर्जाच्या दोन शर्यती आणि सुंदरची पण एक शर्यती आहे खरे आहे का म्हणजे ते बॅनर पडले ते हो खरे तीन शर्जयती आहेत तर लवकरच एक वाजता पहिली शर्जित होणार आहे ते दादा आता पण आपण बघायला गेलं ना मथुर म्हणजे मैदानात आल्याच्या नंतर शर्यत जमल्याच्या जा, नंतर पण खूप वेळ होतं मग अशा वेळी तुम्हाला नक्की ध्यान द्यायला लागतं की शर्यत जमल्याच्या जमल्या कसा कसं नेता येईल मग तीन शर्यतीचं नियोजन असेल मग तीन शर्यतींचं नियोजन कसं काय करेल आणि कोण कोण असतील सोबत तिन्ही वीस शरीर भरपूर पोरं आहेत आपली सर्वजणं असतात सोबत पहिली गाडी एक वाजता करणार आहे त्याच्यानंतर मग टाईम आहे समजा संध्याकाळी काल लोक लेट पडतं ओके बरोबर साडेसात वाजेपर्यंत शरीर एक वाजता झाली तर बरोबर होऊन जाईल सर्व नियोजन दादा आत्ता आपण मात्र बघायला गेलो ना तर खूप सारं नाव करते आहे आणखी अजून दादाला अपेक्षापेक्षा खूप जास्त दिलं आहे तर काय बोलतो आहे म्हणजे अजूनपर्यंत तो एवढा पलतो आहे आणि याच्या मागची मेहनत मेहनतीचे श्रेय ते तुम्हाला देतात कसं वाटतं जेव्हा दादा असं संपूर्ण श्रेय तुम्हाला देतात या मेहनत दादा जेव्हा बोलते तेव्हा खूप बरं वाटते बैलासाठी आम्ही दिवस रात्र तर सर्व पोरं असतात माझ्यासोबत पण खूप आम्ही मेहनत घेतो बैल आजारी असला तर रात्री तीन चार वाजेपर्यंत आम्ही बैलाजवळच असतो पूर्ण जेव्हा वाटेल आपल्याला बैल खाऊ पिऊन एकदम ओके बसला आहे तेव्हाच आम्ही घरी जातो नाही तर आम्ही असतो ओके दादा रात्र पण होत आहे जास्त वेळ नाही शेवटचा प्रश्न आगामी कालामध्ये आपल्याला कधी म्हणजे बिंजोर संपल्याच्या नंतर मथूर घाटावरती दिसेल घाटावरती मथूर एकवीस जून ला पेटगावच्या मैदानात दिसेल ओके एकवीस जून पेटगावचं मैदान दादा धन्यवाद माहिती दिल्याबद्दल आणि बाकीच्या माहिती असे दोन दोन तीन तीन मीटरच्या मुलाखती घेऊन देतच राहा खूप चांगलं वाटलं तुमच्याशी बोलून धन्यवाद